Good morning guys. आज
सहारा.
असेल रे. गुड मॉर्निंग गाईज, आज आहे दुसरा दिवस मालवणमध्ये. तर आम्ही इथं आज काल रात्री हॉटेलवर हॉटेलवर थांबलेलो. आता झाली सकाळ. सकाळी मी आलो मस्त पाठीमागं गार्डनमध्ये. हा आहे हॉटेल. मी मस्त इथं गार्डनमध्ये आलो आता. तर सँड बघा कसली भारी आहे, नुसती सँड आहे इथं. बघा पालणे बिलणे आहेत सगळे, तुम्हाला दाखवतो. आज आहे डे टू, तर आज दुसरा व्लॉग. असा कधी बॅक टू बॅक व्लॉग केलं नाही मी, फर्स्ट टाइम आहे. मग पाळण्यात बसतोय मी. वाव, पासून जाम डोका दुखत होता, एकदम सर्दी वगैरे झालेली, पण आता बरं वाटतं इथं. यार दिस सुकून आहे इथं. पण आज जायचं आहे, जावंसं नाही वाटत अजिबात. तर असं वाटतं इथंच थांबावा, पण नाही, जायला तर लागेल. किती वाजलं? नऊ वाजून तीन मिनटं झालं. एकदम शार्प नाईन थर्टीला निघायचं इथून, चेकआउट होईल. कालचा पण ब्लॉग आहे, तो पण एडिट करायचा राहिला अजून, पूर्ण नाही एडिट केला. झाली का तयारी? चला फोटो बिटू काढ. हा बघा कसं पोज बीज देतात, नुसतं फोटो बिटू काढला पाहिजे.
मेमोरीज क्रिएट झाल्या पाहिजे.
नाही यो बसल्या पाळण्यान, काही गरज आहे फोटो बिटू, काही ना काही पोज बीज देतात.
मेमोरीज क्रिएट होतात त्याच्या.
माती खावत.
ते पाचशे द्या मला.
हे बघा कोलब्या दोनशे ला वाटा आणि हे बांगड्या दोनशे ला आणि पापलेटा हजार रुपयाला.
हे बघा हा आता मच्छीचा भाव. मावशी सुरमई कशी आहे?
बाराशेला एक आहे.
बाराशेला एक. आणि हे पापलेट एक हजार.
एक हजार.
काही कमी जास्त?
किती पाहिजे?
किती कमी कराल त्याच्या?
एक हजारला दे.
एक हजाराने. ठीक आहे. बघा आम्ही घेतलंय बांगडे आणि कोलंबी खायला होतं आम्ही. हे बघा सोनू चालली आमची मच्छी घेऊन.
काहीच काय भेटलं बघा आम्हाला.
महाराजांची
नाही यो आहे स्क्रू ड्रायव्हर.
मरना तेरे को डर नहीं लगता?
चल.
स्क्रू ड्रायव्हर. अरे गाडी पण आपलं झालाय काय
अरे किती ट्रेलर पिक्चर अजून गोव्याला आहे. पिक्चर अजून गोव्याला आहे. आम्ही मस्त बीच वर आला. मला काय भेटला? ट्रेलरला काय गेला तुमची? ऐंशी वरती जायचं आहे मला. हा. आपण इथे आलो, तिथे आपण बोललो ना. काही माणूस तर सर्दी होते. मित्रांनो, झेंडा लावून झालं. बघा ना दोस्त, आम्ही आलो या काहीतरी आहे याच्या आतमध्ये असेल गांडूल बिंडूल असेल, बघू काय काढतात.
खाशील का?
काय स्मितला आवडते लय म्हणून आम्ही आणला पकडून.
नाही अरे याला आवडतंय, याला खावासाठी आणलाय.
स्मितला लय आवडतंय म्हणून या आता आलो गा
ही बघा आमची गाडी. गाडी
गाडी जवळ आलो, डंपर जवळ.
डंपर आणलाय मी गाईस गोव्याला.
हात दुखायला लागलं ब्लॉक करून. असं पण असतं.
Two thousand years later.
काही जेवायला थांबले आता.
ठीक आहे माझा.
नाही तुला नाही इथला. हे बघ काय करतो सोनू रे.
कोलब्या साफ करते.
काय असतं त्या
प्रॉन्स, झिंगा.
कांदा नाही लसूण झाली का ना?
चालू आहे.
हे बघा आम्ही मच्छी बनवासाठी लसूण करतो चॉपिंग.
मना घे बोलतोय सारा.
कोण
तर ही आहे सारा. हिने आम्हाला शंभर व्हिडिओ कॉल केला असतील, शंभर. आणि असा का, कारण की आम्ही तिला सोबत नाही आणली, ती आजारी होती. <laughs>
सारा ही बघा आमची सारा, तिला घेतली नाही ना, तिला आणले नाही म्हणून ती रागावले. हो दे एक अजून. आणि ते सोनू मच्छी साफ करताय आणि ही लसूण तिकडं भात ठेवलाय बघा कुकर मध्ये.
थांब या बघ काय थांब काहीतरी दाखवते बघ.
पाला because of vegetarian. Vegetarian.
कुठं आम्ही आणि मी कुठं आलो चालत चालत बघा. रोड बघा एकदम एम्प्टी, वेग कमी जीवनाची हमी. ओके ओके, स्पीड कमी. जाम चालत होतो पुढं मी. कधी पोचतो तो गोव्याला, कंटाळा आला आता. आता काही जमीन निघलोय आता गोव्याला जावाला. तो बघा डायरेक्ट गोवा हायवे. पूर्ण काच लावली का सेम गाडी दिसते.
ठीक झालं. हॅलो.
आता पोहोचू आम्ही कम्प्लीट एक दोन तासात गोव्यात.
Remember the days we were young, wild and free, basic getting sprung. We used to dance the night.
काहीच फायनली पोहोचलो आम्ही गोव्यात आता. तर पाण्याचा बॉक्स कमी वर होता, पाण्याचा बॉक्स घेतोय मस्त. एवढं मस्त हॉटेल घेतलंय, भारी वाटते. काही चाललो आता बीचवर आम्ही. कोणच नाही बघा आमच्यासोबत, सगळी सगळी टाइम करताना आम्हीच चाललोय.
चाललोय.
मी साईडशी काय नाही, साईडशीच चाल बरं, गाड्या येतात ना.
काय केलं?
ट्रॅफिक.
हो बघ, बघ बारामला.
<laughs>
आमची कधी स्कूटी मध्ये दाखवता, आमची कधी स्कूटी मध्ये दाखवता.
हा अरे रेंट वन आल्या होती काय आपण काय आपण पुन्हा कशी चालू या. असा सौरभ जोशी कसा पकडत असेल रे? सौरभ जोशी कमेंट कर.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब।
तू बघ फक्त कोणच्या बुटा आहे आहेत. गाईज बीच वर आलो आम्ही शेवटी फायनली बीच. ये गाईज मग अशी भांडणं झालती, त्या भैयाला थापरवला, सहाला लई बोलत होता, बोलता टॅटू बिटू बोलता व्हिडिओ नाही करायची.
मित्रांनो, आता हे चालल्यात बनाना बनानामध्ये बसतात. आता हे बघा गोवा.
हे बघा सोनू, तान्या, हा मृणा.
काय तिथं आता आमची कसली बोट उलटल, आम्ही सगळे पाण्यात गेलतो, खारा खारा पाणी पिलाय.
काय म्हणता रिॲक्शन? ए जलपरी, ही सगळी इथं आहे. तो मेन ब्लॉगर पोहोचतोय. कसा वाटला? वाटला कसा? वाटला कसा? मज्जा आली का?
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
मीठ घे मग भाजून टाकायला. किशाल हा ठेवला ठेवला.
चल मस्त बनाना राईड मध्ये मजा आली एकदम.
माव मज्जा आली.
एकदम डीप मध्ये नेलता आणि तिथं उतरवला मला, कसला घाबरला. आता चाललोय परत रूमवर.
अरे इथेच ना मी थापार घालती मग अशी.
हो.
कसं वाटलं स्मित तुला?
आज्जा भिजलो एका.
आता काहीतरी खावायला येऊ आपण इथं.
कपडे बदलू चल.
कपडे बदलाचे बरिस्ता मध्ये येऊ नको. गोवा काजू काजू भेटत इथं. कुठे राहिली सगळी आई?
काजू आपण फॅक्टरीवरची घेऊ.
चल आपल्या पाठीमागे आपण जाऊ मस्त पैकी.
हिजे बुटा चिपकू का?
ही जे चिटकव चिटकव.
काय झालं?
काहीच परत आलो, परत आलो गोव्याच्या बीचवर. अरे सारखं विसरते ब्लॉक करायला येऊ स्मित. स्मित आठवण पण नाहीये.
मी आता कोणी दिली?
मग आता मी नाही, माझी मी नाही.
मी
हे बघ मस्त आलोय गोव्याला. गोव्याला बोलतोय बीच वर गोव्याचे.
आणि असं वाटते उगाच चप्पल घातली, नीट चालताच नाहीये.
हो हे बघा
केक करताना बस केक का
भांडणं चालली ना त्यांची. गाईज मस्ती बघा, मस्ती बघा काय चालली. मस्त किल्ला बनवीत लावलाय.
त्यांना सांगायची की
हे बघ यो रस्ते इथून सगळं मेल फिमेल जातील, इथून सगळं L G B T Q plus. जर तुम्हाला माहित असेल तर कमेंट मध्ये सबस्क्राईब करा मला आणि चॅनलला लाईक करा आणि डिस्क्रिप्शन मध्ये सबस्क्राईब करा. काही
काय जेव भरामला पिऊनशी
नाही मी काही नाही पिला, पाणी पिलाय फक्त. मग आता यो मी काय बनवतो माहिती का? डॅम आहे डॅम. आणि कोण आहे माहिती आहे का?
तीन
सानिया दीदी, जी दिसा पण नाही, फक्त यो दिसल चांद बाबा. गाईज स्मितला म्हणा नाही स्मितला.
नाही नाही माझी नाही काही आजीच आहे.
चली तिथं स्मितचा सामान किती भरलाय तो बघा, दिसतंय का?
स्वतःचा सामान आहे तर तुझा तुझा सामान स्नॅप टाकू दे.
मग तुझा फेवरेट सामान. मग
किती ते स्नॅप टाकू दे. सगळी पडलं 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 पडलं.
भाई गोवा आपला आहे का?
हा आपणच बांधलंय.
गोवा आपला आहे भाई, गोवा आपला आहे, आपल्याला कोण बोलू नाही शकत, तू पण बोलू नको.
चल मग.
सॉरी
काय झालं?
काही नाही. Piyush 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 Piyush.
हा सौर्य जोशी
Guys आम्ही बीच वरून घरी चाललेलो आणि फायर ब्रिगेड आली.
इकडे ना.
नक्की वाटतं आग लागली कुठं तरी.
गोव्यामध्ये आग लागलेली आहे.
हो
Follow me more information.
आपल्याला पुढून जायचं वाटतं. हा गप नाही आग लागली. ॲम्ब्युलन्स आहे का फायर ब्रिगेड आहे?
वास्को दी गामा आहे. ते सीन झाला काहीतरी.
ही माझा दुसरा फोन माझ्याकडे. ठीक आहे ना ना
हो, सरळ चालेल, चालत जायचं.
मला पण कोळा.
इतना महंगा भैया कोण बाबा किती दारू वीस रुपयाला.
बीस रुपये वाला नहीं है.
भैया क्या हुआ उधर?
घबरा गई का?
क्या घर है किसका?
मला नाही माहिती.
नहीं, खंडर है.
क्या है?
खंडर पड़ा हुआ है, बंद है.
बंद है.
तू ज्यूस
नको.
आग लागलेली.
याला सांगला जा, याला दाखवा गाईज ना.
पण नाही, तिथं पोलीस होत.
आग.
जर काही म्हणजे काही बोलला नसतं, पण नको उगाच आपण काला दुसऱ्याचे काय बोलतात त्या.
मुतान माशा मारून.
हा, ही काही ना काही बोलत, हिचा टाकीन मी तरी टाकीन.
मार खाशील.
मला नाही माहिती.
G T triple sheet.
हो, कडक. काय माहिती आग लागलेली, पण आपल्याला काय करायचं, नवरा मरो नवरी मरो. Thank you मित्रांनो माझा व्लॉग बघायसाठी. आम्ही आज व्लॉग इथं सेंड करतो. जाम दमलोय. आज होता डे टू पार्ट टू, बरोबर दिसते ना? पण आज होता पार्ट टू, एवढाच व्लॉग. Bye bye.